कुल्फीची गाडी आणि मोटरसायकल घरासमोर उभी करण्याच्या वादातून पैठण शहरातील गेस्ट हाऊस रोडवर 3 वर्षापूर्वी एका इसमाची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणातील आरोपीला छत्रपती संभाजीनगर सत्र न्यायालयानं जन्मठेपेची शिक्षा आणि 5000 रुपये दंड ठोठावलाय.
हा कुल्फी विक्रेता पैठण शहरातील गेस्ट हाऊस परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून वास्तव्यास होता. 13 मे रोजी सकाळी 10 वाजताच्या दरम्यान घराशेजारी राहणाऱ्या करीमुद्दीन उर्फ करीम इसाईल याने घरासमोरील कुल्फीची हातगाडी व मोटरसायकल लावण्याच्या कारणावरून त्याच्याशी वाद घातला. या सततच्या वादातून करीमुद्दीन शहा यांनी मायाशंकर प्रजापती याच्या डोक्यावर लोखंडी हातोड्याने घाव घातले. या मारहाणीत जखमी झालेल्या मायाशंकर प्रजापतीचा उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. सदर घटनेचा तपास तत्कालीन पोलीस निरीक्षक SS Deshmukh यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रामकृष्ण सागडे यांनी केला होता. छत्रपती संभाजीनगर जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश RD Khedekar यांनी सदर आरोपीला जन्मठेपेची शिक्षा व 5000 रुपये दंड न भरल्यास 2 महिन्यांची शिक्षा ठोठावली आहे. या प्रकरणात सरकारी वकील म्हणून RC Kulkarni यांनी कामकाज पाहिले आहे. Mahasevan news, Paithan.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब नागपुर में अत्याधुनिक सुविधाओं के साथ ICU, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopaedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact: 8668792352, 9801980100.